संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी संघावर गंभीर आरोप केले. bamcef आणि sambhaji brigade यांना संपवण्याचा कट काही दिवसांपूर्वी झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत ठरला असा आरोप त्यांनी केला. पुरोगामी विचारांच्या नेत्यांना संपवायचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालं, यासाठीच दीपक काटेसारख्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला निवडलं असं देखील त्यांनी म्हटलंय. ABP माझाशी त्यांनी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला. हल्ल्याची जबाबदारी आता मुख्यमंत्र्यांवर असल्याचं गायकवाड म्हणाले.
bamcef संघटना आणि संभाजी ब्रिगेडचा बंदोबस्त केला पाहिजे अशा स्वरूपाची मीटिंग झालेली आहे, संघाच्या प- परिवारामध्ये झालेली आहे.
कशा कुणाची झाली?
आणि त्याचं कारण असं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा आता shiv sena फुटलेली आहे, तर शिवसेनेचा आता सध्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे की बाबा आता ते शिंदे विरुद्ध ठाकरे असं झालेलं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी पुरोगामी चळवळ आहे, ती पण फुटलेली आहे, अजित पवार विरुद्ध शरद पवार. पण आता तिसरा टप्पा जो आहे, जो विचारधारेचा प्रचार प्रसार केला जातो, ती विचारधारा म्हणजे mahatma jyotiba phule, chhatrapati shahu maharaj, babasaheb ambedkar, ज्यांची आपण सामाजिक समतेची तत्व मानतो, जी आपण राज्यघटनेमध्ये समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि या देशामध्ये सगळ्यांना समान संधी मिळली पाहिजे, मानवता प्रस्थापित झाली पाहिजे, तर हा विचार खरं तर संपवायचा आहे.
प्रवीण गायकवाडांवरील हल्लेखोर deepak kate.